उत्तर सोलापूर तालुक्यातील एकरूख तरटगाव ग्रामपंचायतीला यंदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा विसर पडल्याबद्दल भीमगर्जना तरुण मंडळाच्या वतीनं याबद्दल निषेध व्यक्त करण्यात आला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्तर सोलापूर तालुक्यातील एकरूख तरटगाव ग्रामपंचायतीला विसर पडला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करण्याकडे एकरूख तरटगाव ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक शशिकांत चंद्रकांत कुंभार यांनी दुर्लक्ष केलं. महामानवाच्या प्रतिमेचं पूजन कोणीही केलं नाही. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यापैकी कोणीही ग्रामपंचायतीकडे फिरकलं देखील नाही. याबाबत भीमगर्जना तरुण मंडळानं आवाज उठवला असता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन सकाळीच करण्यात आल्याचं खोटं सांगण्यात आलं. मात्र भीमगर्जना तरुण मंडळाच्या सदस्यांनी पाहणी केली असता तिथं पूजा झाली नसल्याचं निदर्शनास आलं. याबाबत ग्रामसेवकांना फोन केल्यानंतर काय काम आहे असं उत्तर देण्यात आलं. त्यानंतर भीमगर्जना तरुण मंडळाच्या सदस्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. झालेल्या प्रकाराबद्दल भीमगर्जना तरुण मंडळाकडून संबंधित ग्रामसेवक शशिकांत कुंभार आणि ग्रामपंचायत सदस्यांचा जाहीर निषेध करण्यात आला.
आणि अशा ज्या राज्य महामानवाच्या कार्याचा विसर एकरूख तरडगाव मधील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व ग्रामसेवक यांना पडलेला या ठिकाणी दिसतो. त्यांनी अद्यापही दुपारच्या सुमारे दोन एक वाजत आली तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन केलेलं नाही किंवा त्यांना हा त्यांना हार सुद्धा पुष्पहार सुद्धा अर्पण केलेला नाही.
एक नाही वाजले हो, एक वाजलेलं नाही, अकरा वाजून तेरा मिनिटं झालेले.
अशा विसर पडलेल्या ग्रामपंचायतचा पूर्णपणे आम्ही मंडळाच्या वतीनं पूर्णपणे निषेध करतो आणि आम्हाला या पूजा न करण्यामागचं कारण काय आहे हे स्पष्टपणे ग्रामपंचायत सरपंच असतील किंवा उपसरपंच असतील, सदस्य असतील किंवा ग्रामसेवक असतील यांनी आम्हाला सखोलपणे याचं उत्तर दिलं पाहिजे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यांचा यांना विसर कशामुळे पडलेला आहे हे आम्हाला सिद्ध केलं पाहिजे.
किती वाजले तुम्हाला सांगितलं.